आता मी RFO सरांशी चर्चा, आम्ही जाऊन स्पॉटही पाहिला. त्यानंतर जी घटना झाली त्या मुलाची पार्श्वभूमी वगैरे सर्व विचारल्यानंतर की आता जी घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी घटना असून याच्या अनुषंगाने आता उपाययोजनेसाठी व फॉरेस्ट विभागाने आता 10 पिंजरे लावलेले आहे आणि सदर बिबट्याला पकडण्यासाठी ही उपाययोजना फॉरेस्ट करण्याचं चालूच आहे. परंतु या घटनेमध्ये जे मृत्यू पावलेला जो मुलगा आहे की त्याच्या कुटुंबियांना फॉरेस्टच्या नियमाप्रमाणे आता त्यांनी जे सांगितलेली मदत आहे की ती मदत तात्काळ ते आता रोख स्वरूपात त्यांची काही म्हणजे पहिले इमिजिएटली जी इन्स्टंट जी आहे ती रक्कम त्यांना देण्यात येईल आणि उर्वरित एक DDच्या स्वरूपात रक्कम दिली जाते. तर त्या संदर्भात आता त्या मुलाचे जे वारस आहे किंवा तिथं स्थानिक म्हणजे लोकांशी चौकशी करून आजी आजोबांकडे राहतो तो मुलगा, त्यांना एक छोटी बहीण आहे व ती मदत त्यांच्या नावे कशी देता येईल आपल्याला, त्या दृष्टीने मी सूचना दिलेल्या आहे आरोपींना. आणि त्याच्यासाठी जर काही आमच्या महसूल डिपार्टमेंटकडनं काही दाखले वगैरे लागले तर ते इमिजिएटली तलाठी मंडल अधिकारी इथे त्यांना मी त्या सूचना दिलेल्या आहे.